शिक्षक भरती पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन करताना तुमच्याकडे Domicile हवं का? Domicile कुणाला लागतं? तर ज्या विद्यार्थ्यांना आरक्षण घ्यायचं त्या सगळ्याच विद्यार्थ्यांना Domicile लागतं. मग आरक्षण सामाजिक असो किंवा समांतर आरक्षण असो, Domicile पाहिजे. Domicile जर नसेल तुमच्याकडे तर तुम्हाला आरक्षण मिळत नाही. तुमचा विचार फक्त ओपन जनरल मधून केला जाणार आहे. पण ओपन जनरल तुमचा विचार करत असताना हाही विचार लक्षात घ्या की तुमचं वय अडोतीस पर्यंतच असावं लागेल, तर आणि तरच तुम्ही ओपन जनरलमध्ये जाऊ शकतात. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हे Domicile सर्टिफिकेट कधीपर्यंतच हवं, तर हे लाग-, लागतं तुम्हाला पं-, पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंतचा. अजून एक मुद्दा तुम्हाला अपडेट करतो, मागच्या वर्षी Domicile व्यतिरिक्त इतर ऑप्शन सुद्धा त्यांनी ओपन केले होते दोन हजार बावीसच्या शिक्षक भरतीच्या अगेन्स्ट, ज्यामध्ये डोमेसाईलला ऑप्शन होता एल सी, टी सी किंवा तुमचा रहिवासी दाखला. सो याही पवित्र पोर्टलला कदाचित हा ऑप्शन तुम्हाला मिळू शकतो. Domicile नसेल तर तुमच्याकडे एल सी, टी सी किंवा रहिवासी दाखला सुद्धा इथे ऑप्शन म्हणून स्वीकारला जाऊ शकतो. पण वेट करूया पवित्र पोर्टलच्या सूचनांचा.